नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव, Sachin T F K चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण आहोत आपल्या शिवप्रेरणा मित्रमंडळाच्या मंडपात. तर आता थोड्या वेळात बाप्पाची आरती सुरू होणार आहे, तरी सर्वांनी आरतीला यायचं आहे. तर संध्याकाळी भजन ठेवलेलं आहे आपण, तर भजनाचा देखील लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे. चला मग बघूया हा दिवस आपला कसा जातोय. चला व्हिडिओला सुरुवात करू.
जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्यामादी अवचित
सापडले, सुवर्ण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर वदनारी,
पंचांगन मनमोहे वाटे षटकोटीचे बीज वाटे उच्चारी, रघु तिलक रामदासांतरी.
सुरतारी,
जय देव जय देव.
कजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. युगे आठावीसे विटवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव हरी पांडुरंगा, रखमाई
पांडुरंगा ओ वल्लभा राईचा वल्लभा, पावे जीवलगा.
जय देव जय देव. तर आपल्याकडे इथे आमंत्रण पत्रिका आहे शिवप्रेरणा मित्रमंडळाची, सार्वजनिक माघी गणेशोत्सव दोन हजार चोवीस. तर या वर्षीची कार्यकारिणी अशी आहे. शरद ठाणगे आहेत अध्यक्ष, दत्ता भाडविलकर आहेत उपाध्यक्ष, भूपेंद्र मोरे खजिनदार, विपुल मोरे सहखजिनदार, अवधूत सराटकर सचिव आणि शेखर अण्णा शेखर कांबळे आहेत महासचिव. तर अशी यावर्षीची शिवप्रेरणा मित्रमंडळाची कार्यकारिणी आहे. तरी पाठीमागे कार्यक्रम दिलेत. तेरा तारखेला श्रींची प्रतिष्ठापना झालेली आहे. तर आहे भजन आहे संध्याकाळी सात वाजता. चौदाला पंधराला सांस्कृतिक कार्यक्रम असतील लहान पोरांचे, आणि सोळाला सत्यनारायणची पूजा आणि सतराला विसर्जन, बाप्पांचं विसर्जन. रविवारी अठरा तारखेला रक्तदान शिबिर आहे दहा ते चार. तर अशी सर्व पॅम्पलेट छापलेले आहेत आणि सर्व मान्यवरांना देखील आपण दिलेले आहेत. मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि थोड्या वेळात भजनाला सुरुवात होणार आहे. तरी आपण सर्व साफसफाई आणि तयारी करून घेतोय. भजनी मंडळी थोड्या वेळातच पोहोचतील आणि चहापाणी होईल त्यांचं, आणि मग आपण भजनाला सुरुवात करू. चला.
चमड़े का बादशाह चमड़ा वजीर,
चमड़े का बादशाह चमड़ा वजीर,
चमड़े की सारी दुनिया कबीर.
चमड़े की सारी दुनिया कहता कबीर.
भजन करले भजन आ बोलिले वाचनिया सुख कोठे नाही, अमृत्यांचे पायी नित्य वसे. संता वाचुनिया सुख कोठे नाही, संता वाचुनिया सुख कोठे नाही, अमृत्यांचे पायी नित्य वसे. संतांचे संगती होय मोक्ष प्राप्ती, संतांचे संगती होय मोक्ष प्राप्ती. नको बा संगती दुर्जनाची, दुर्जनाच्या संगे दुःख प्राप्त होईल, दुर्जनाच्या संगे दुःख प्राप्त होईल. येथे कैसी सोय करावयाय. संतांचे संगती होय मोक्ष प्राप्ती, संतांचे संगती होय मोक्ष प्राप्ती. नको बा संगती दुर्जनाची. रास क्रीडा पाहू चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. आनंदाचा बाळ येणे केला नवला, नंदाचा बाळ येणे केला नवला. चला बाई बाई वृंदावनी रास.
चला तर मित्रांनो, चाललो आपण आपण आमदार साहेबांच्या घरी. हा त्यांना सत्यनारायणच्या पूजेचं इन्व्हिटेशन द्यायला चाललोय आपण आमदार साहेबांच्या घरी. माननीय श्री विश्वनाथ भोईरजी साहेब यांच्या ता- बंगल्यावर चाललोय. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि त्यांची जाऊन आपण भेट घेऊया. मित्रांनो, आपण आपल्या मंडळात आलेलो आहोत आणि Kalyan मधल्या सर्व प्रतिष्ठित नामवंत व्यक्तींना आपण इन्व्हिटेशन दिलं आहे. आपल्या गणपती बाप्पाचं सोळा तारखेला पूजा आहे सत्यनारायणाची, तसं इन्व्हिटेशन दिलं आहे आणि स्पेशल इन्व्हिटेशन दिलं आहे आपल्या आमदार साहेबांना Kalyan पश्चिमचे विश्वनाथ भोईरजी साहेब यांच्या निवासस्थानी बंगल्यावर जाऊन आपण इन्व्हिटेशन दिलेलं आहे. व्हिडिओ काय शूट करता आलेला नाही आहे आपल्याला, तरी एक फोटो क्लिक केलेला आहे. तर चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि असं पुढच्या पुढचं काय कार्यक्रम आहेत ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवू.
सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गजमुख को गोंदिल लाल बिराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ सबको. जय देवी गणराज विद्या सुखदाता तेरी, खंडस्थल मल मस्तक झूले शशि बिहारी. जय देवी गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन में.
जय दुर्गे दुर्घट पारी तुझ विण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दोन हजार चोवीस वर्ष तेरावे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
चला, झपटा झपटी, वाटा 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 वाटा.
सर्व बाल कलाकारांनी लक्ष द्या. आज रात्री साडेदहा वाजता आपल्याला हौजीचा कार्यक्रम खेळायचा आहे, तर सगळ्यांनी घरून पैसे घेऊन यायचे आहेत. पाच रुपयाला एक तिकीट असणार आहे. जेवून घेऊन यायचंय.
पाच रुपये का?
बारा वाजेपर्यंत हौजी खेळण्यात येईल, त्याच्यानंतर बंद.
पाच रुपयाला एक तिकीट. पैसा लेके आने का? खाली हाथ नहीं आना.
पैसा लेके आने का घरचे.
एक वही और एक पेन मस्तपैकी पचास रुपये लेके आओ.
आपापला पेन घेऊन
अरे किती खाल्ले एक साथ? एकच आहे मग, खा पटापट, थोडा थोडा खा.
हळूहळू खाना.
तिकीट घ्या. पाचला दोन, पाचला दोन, पाचला एक का रे?
पाचला एकच. तो मोठा पोरगा आहे तो.
मोठा आहे
आता तर बोलले मोठ्यांना दोन आहे.
मग
चला लाट है, सेल है, सेल है. पाच का दो, दस का दो, पाच का दो, दस का दो.
पाच का दो. आणि काय फायनल प्राइस काय? हा पाच का एक.
पोरगा आहे तो काय पाचलाच एक आहे.
मग तू ए अडीच रुपये दोन घे ना पाचशे.
एक आहे पाच रुपये. सिंगल पाहिजे का एक पाहिजे?
दोन
पाच रुपये दिले ना तू.
नाही, त्यांचे पैसे नाही.
पाच का एक, पाच का एक, पाच का एक तिकीट.
मग दोन रुपयाला ठेवा रे.
हा झालं झालं.
किती घेतले?
चला ध्रुव, नंबर काढ, नंबर काढ.
दोन. बाई पैसे वाली आहे तू. हा?
बाबू किती पाहिजे? दोन का?
दहा वाले, क्या बात आहे. किती आहे फायनल प्राइस? किती आहे?
अजून नक्की नाही, थांब जरा, अकाउंटिंग चालू आहे.
काउंटिंग चालू आहे.
थांबा थांबा, गडबड करू नका.
चला मोजो मोजो, जल्दी मोजो.
जल्दी पाय दहा रुपये प्रत्येक लाईन, दहा दहा दहा. हौजी तीस रुपये.
अरे बा, आमच्याकडे बॉम्ब घेऊन का बसलाय? ए भाई साहब, सीधा बैठो ना टाटूर.
ए दोन तिकडे भेटले.
<laughs> चला पोरांनो, रेडी का? रेडी, क्या बात.
हौजी तीस झाला.
Six zero sixty, क्या बात.
Six zero five three fifty three
लागला fifty three नाहीये.
five five fifty five.
ओ हो, लग गया. और एक सगळा तिकीट चेक झालेला आहे.
ए आशू, तुझ्याकडनं दहा रुपये यायचे.
पिऊला लागले मिडल लाईन. पिऊ दस रुपये लेके जगह पे. तीन चार किती नंबर बाकी आहे तुझे?
इथं पण दोन बाकी.
ह्याचे तो फुल दिसतोय बघ.
माझी दोन बाकी आहेत.
माझे पण चार.
दोन नंबर बाकी आहे. काय चला, बेटर लक नेक्स्ट टाइम.
अरे दहा रुपये जिंकले ना.
दहा रुपये जिंकले का? एक गेम झालाय. कोण जिंकला रे? कोण जिंकलं?
ए दत्ता सेल है, सेल है.
दोन लाईन जिंकले, क्या बात आहे. चला वाटा.
तुझ्या
मायनस.
Second game.
अरे कधी येणार पप्पा तुझे? ठीक आहे, दोन तिकीट.
अरे तू घरी गेलेला ना, परत आला?
परत आलो.
क्या बात. हा, मिडल लाईन लागली आहे फिफ्टी सेव्हन नंबरला.
बघू दे मला पहिले तिकीट चेक कर दे मला.
चला मंडळ, ए वासाड्यांनो पहिले चेक करा, नंतर फाडा. झाले का? मिडल लाईन लागले.
कुठल्या कुठला वरच्या का?
येस, नंबर बघ, वरचा वरचा.
सतरा खतरा. Forty seven, fifty seven, seventy two.
हम्म yes, Seventy two. दहा रुपये आलेले आहेत.
मग झाली तर मग आत्ता झाली का सेवन झिरोला?
कडक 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 डॉलर आले दहा रुपयाचे.
मग ये.
जिंकलो. हा पुन्हा एकदा टॉप झालेले. Yes yes,
पण सचिन तुझं लक्ष नव्हतं, तुला भेटणार नाही.
सत्तर नंबर आहे.
पाच रुपये भेटतील फक्त. तुझं लक्ष नव्हतं ते आम्हाला नाही माहिती.
व्हिडिओ काढतो मी. सत्तर नंबर वर आहे तू. नेक्स्ट नंबर केलेला नाहीये. व्हायरल व्हिडिओ करीन तुझा. हा बघा, हा आशिष साठे.
बिंदास पाच रुपये भेटतील, पाच रुपये भेटतील.
हा हा हे बघा, इथे सत्तर नंबर वरती लाईन झाली होती माझी.
टॉप लाईन आहे, पाच रुपये फक्त.
याने पाच रुपये दिले मला.
तू लेट लेट सांगितलेस.
भगवान तुझे माफ नहीं करेगा.
चला Single number one.
ए पादऱ्या झोप ना. Readymade चाय घेऊन आलो आपण इथे. रेडी मिक्स कोणती इलायची फ्लेवर. क्या बात आहे. गरम पाणी पण घेतलंय. काय रे? हा, इलायची.
इलायची फ्लेवर.
अवधूत चराटकर स्पॉन्सर. गरम पाणी प्रदीप उले स्पॉन्सर. ते गरम पाणी आपण याच्यात मिक्स करून घेऊ. रेडी मिक्स चाय कशी बनवतात बघा. पावडर टाकली त्याच्यावर गरम पाणी टकाटक मिक्स. साखर टाकायची नाही गरज ना, काहीच नाही, सगळं रेडी मिक्स.
नाही नाही, सगळं सगळं टाकलं. कडक चहा.
चला टेस्ट करून बघा. वळा वळा टेस्ट कर पटकन.
उघड उघड झाकण घे, ग्लास घे.
काय
मस्त आहे एकदम बेस्ट.
कमी जास्त काय गोडबीड काय?
काहीच नाही.
पाणी थंड झालं.
इन्स्टंट आहे, चांगला आहे. हा, मंडळात झोपायची सोय सुरू झालेली आहे. गाद्या टाकलेल्या आहेत. हा, हे काय फिरवतो रे?
सगळ्यांना शांततेत झोप लागो.
अगरबत्ती, मच्छर मारायची अगरबत्ती. चला गाद्या इकडे फुल कंपाऊंड मारलाय खुर्च्यांनी आणि इकडे गाद्या आणि झोपणारी सगळी पब्लिक. नाईट मारायची फुल.
Rummy rummy rummy.
क्या बात आहे, फुल नाईट. हा, नाईट फुल रंगवणार आहे दत्ता आता फुल ब्लाइंड मध्ये. सगळे एक एक रुपया. चला नवीन गेम, नवीन गेम, नवीन गेम. एक एक रुपया जमा झालाय. ना ना करची मार, करची मार, कैची मार. फुल नाईट जागवायची आहे.
वेल कट.
चला बघूया गेम कोणाला लागतोय. हा.
लुटो लुटो लुटो, मोठा गेम लागला अण्णाला. क्या बात आहे. उद्या व्हॅलेंटाईन डे ला गिफ्ट घेऊन जाणार आहे उल्हासनगरला. लुटो.